नमस्ते शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे शिवाजी विश्वनाथ पाटील घोरपडे ऊसाचं तणनाशक घेण्यासाठी आले आणि त्यांनी सांगितलं, भाऊ ऊसाला तुमच्याकडे जे जे तणनाशक असतील ते दाखवा आणि मग आपण हे ठेवले बघा. परंतु ऊसाचं तणनाशक ज्यावेळेस आपण खरेदी करण्यासाठी एखाद्या कृषी सेवा केंद्रात जातो आणि मग कुठलं खरेदी करायचं, का खरेदी करायचं, कधी मारायचं, असे बरेचसे प्रश्न आपल्या मनात, शेतकरी बांधवांच्या मनात येतात. ह्या अनुषंगाने आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी प्रसारित करत आहोत. ज्यावेळेस आपण ऊसाची लागवड करतो किंवा ऊसाची लागवण लागण करतो, ती लागण केल्यानंतर बीजनाशक म्हणून जर आपल्याला या ठिकाणी एखाद्या तणनाशकाची म्हणजे बीजनाशकाची जर फवारणी करायची असेल तर त्यावेळेस आपण ॲट्रानेक्स दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो आणि मेट्रोबिझिन दोनशे लिटर पाण्यासाठी अर्धा किलो, याच्याबरोबर पी एच बॅलन्सर आपल्याला आवर्जून घ्यायचा आहे. आणि मग याप्रमाणे ऊसाची लागवड झाल्यानंतर, पाणी भरल्यानंतर किंवा पाणी भरण्याच्या अगोदर या सदर औषधाचं दोनशे लिटर पाणी करून आपल्याला ते पाणी एक एकरात एकसारखं रानाचा जमिनीचा पूर्ण पृष्ठभाग ओला होईल ह्या पद्धतीनं याची बीजनाशक म्हणून फवारणी करायची आहे. दुसरं जे बीजनाशक येतं त्यामध्ये आपण ऑक्झिक्लोरोफिन तेवीस पॉईंट पाच टक्के दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे मिली आणि ॲट्रॅझिन पन्नास डब्ल्यू पी दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो आणि जोडीला P H balancer aqua magic याची सुद्धा आपण दोनशे लिटर पाण्यातून प्रति एकरी फवारणी करू शकतो. आता हा झाला मुद्दा बीजनाशकाचा. बीजनाशक म्हणजे लागवड केल्यानंतर किंवा लागवण केल्यानंतर गवत उतरू नये म्हणून ज्या तणनाशकाची आपल्याला फवारणी करायची असते त्याला आपण बीजनाशक म्हणून संबोधतो. आता येतो तणनाशकाचा विषय. लागवड झाल्यानंतर, लागण झाल्यानंतर पंधरा दिवसांनी, वीस दिवसांनी, पंचवीस दिवसांनी, बरं आमच्याकडे तर आता अशी परिस्थिती आहे काहींचे गवत पार गुडघ्याला लागण्याची वेळ आलेली आणि मग तणनाशक मागताय. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाची फवारणी करत असताना रानात पुरेशी ओल तर असावीच, गवत सुद्धा दोन दोन तीन तीन चार चार पानावर असावं, का जेणेकरून मारलेल्या तणनाशकाने तणाचा पूर्ण पृष्ठभाग व्यापला जातो आणि मारलेल्या तणनाशकाचे जे परिणाम आहे ते अधिक परिणामकारक प्रभावीपणे आपल्याला या ठिकाणी मिळालेले दिसतात. मग आता तणनाशकाची फवारणी करत असताना बरेचसे शेतकरी येतात, भाऊ माझ्या ऊसामध्ये मला तणनाशकाची फवारणी करायची आहे. आणि मग तो विक विक्रेता किंवा तो व्यापारी त्या शेतकरी बांधवांना प्रश्न विचारतो, तर कुठली तण त्या पिकामध्ये दिसत आहे? जर फक्त झाडपाल्याचीच तण जर आपल्या शेतामध्ये असतील, आपल्या ऊसामध्ये असतील, तर आपण अतिशय सोपा साधा स्वस्त फॉर्म्युला या ठिकाणी जर घेतला तर मला वाटतं स्वस्तात चांगले रिझल्ट आपल्याला या ठिकाणी मिळू शकतात. मेट्रीबिझिन सत्तर डब्ल्यू पी मार्क नावाने येतं. इतर ज्या प्रचलित कंपन्या आहे, बायर असेल किंवा टाटा मेट्री असेल, याच्या जवळजवळ त्याच्यापेक्षा तीस ते चाळीस टक्क्यांनी याचे रेट कमी आहे. दोनशे लिटर पाण्यासाठी आपण हे अर्धा किलो आणि हे बर्नआउट दोनशे लिटर पाण्यासाठी एक लिटर, याच्या जोडीला सुद्धा पाण्याचा पी एच आपला ह्या दिवसात शक्यतो पाणी हे खराबच असतात, पाण्याचा पी एच कंट्रोलसाठी पी एच बॅलन्सर दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे एम एल आणि एक नाईन आठ म्हणून जे आहे ते दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे एम एल ह्या प्रमाणात प्रति एकरी दोनशे लिटर पाण्यात एकत्र करून आपल्याला फवारणी करायचे. फक्त झाडपाल्याचं गवत असेल, रान ओलं असेल, अतिशय स्वस्त आणि चांगला फॉर्म्युला आपल्याला या ठिकाणी झाडपाल्याच्या गवतासाठी म्हणजेच रुंद पानाच्या तणासाठी या ठिकाणी आपल्याला आम्ही देत आहोत. दुसरा जो प्रश्न येतो सगळ्यात महत्त्वाचा, आपण तणनाशकाची फवारणी करत असताना आपण मारलेल्या तणनाशकाचा शेजारच्या पिकावर कुठलाही दुष्परिणाम होऊ नये, ही सर्व ही खऱ्या अर्थानं त्या फवारणी करणाऱ्या शेतकऱ्याची जबाबदारी आहे. आणि मग यामधून आपण जर एकमेकाची काळजी घेतली तर यातून एक सामाजिक बांधिलकी, सामाजिक संदेश आणि एक सलोख्याचं वातावरण शेजाऱ्या पाजाऱ्यांशी असतं. तेव्हा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती करतो की जर आपल्या शेजारी रुंद पानाची पिकं असतील एखाद्या शेतकऱ्याची, तर आपण तिथं तुफुरडीयुक्त कोणताही जेही तणनाशक असेल किंवा जे धुरीजन्य तणनाशक असतात का ज्याची वाफ, गॅस, हवा वाऱ्याद्वारे हवेद्वारे शेजारच्या पिकावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो, अशा तणनाशकाची या ठिकाणी आपल्याला फवारणी करायची नाही. मग आता यामध्ये आपण कुठलं वापरू शकतो? नंबर एकला क्रिक्स दोनशे लिटर पाण्यासाठी तीस एम एल, ॲट्राजिन हे त्याच्याबरोबर फ्री आहे दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम आणि एखाद्या चांगल्या कंपनीचं मेट्रीबिझिन मेट्री दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्रॅम याची आपल्याला एकत्रित दोनशे लिटर पाणी करून याची फवारणी करायची आहे.
पाण्याचा पी एच आपल्याला बघायचा आहे, जरुरीप्रमाणे आपल्याला त्याच्यात पी एच बॅलन्सर आणि नायनाट हे वापरायचं आहे. तदनंतर तिसरा एक अजून प्रश्न आपल्याकडे येतो, तो म्हणजे माझ्या ऊसामध्ये रुंद पानाच्या तणाबरोबरच शिपरूट आहे, लोण्या आहे, वाघनखी आणि चिकट्यासारखी सुद्धा तण आहे, गवताळ तण आपण ज्याला म्हणतो ती, त्याचं नियंत्रण आणि रुंद पानाच्या गवताचं नियंत्रण एकाच वेळेस झालं पाहिजे. ही गवतं दोन दोन चार चार पाच पाच पानावर जर असेल तर त्याचे अधिक चांगले परिणाम आपल्याला या ठिकाणी मिळतात. आणि मग त्यासाठी कुठल्या तणनाशकाची फवारणी करायची तर ॲलेंटर दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम, ओझर दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम आणि बर्नआउट दोनशे लिटर पाण्यासाठी एक लिटर. आता याच्यात एक समजून एक गोष्ट आपल्याला घ्यायची आहे, जर गवत दोन तीन पानापेक्षा मोठं असेल तर आपल्याला हे ॲलेंटर जे आहे ते पाचशे ग्रॅम घ्यायचं, ओझर फक्त पाचशे ग्रॅमवरून ते आपल्याला एक किलो करायचं आहे आणि त्यावेळेस टू फोर डी जरी नाही वापरलं तरी सुद्धा त्याचे चांगले रिझल्ट्स मिळतात. परंतु बऱ्याच वेळेस शेजारी इतर शेतकऱ्यांची पिकं असतात त्यावेळेस आपण टू फोर डी कॅन्सल करायचं आणि ॲलेंटर पाचशे ग्रॅम आणि ओझर एक किलो, त्याला जोडीला पी एच बॅलन्सर आणि नायनाट असं एकत्रित करून आपल्याला या ठिकाणी याची फवारणी करायची आहे. चौथा प्रश्न जो येतो शेतकरी बांधवांचा की ह्या सर्व गवताबरोबर लवाळ्यासारखी तण सुद्धा, लवाळ्या लवाळा हे जे तण आहे ते सुद्धा आपल्या शेतात दिसत आहे. आता यासाठी आपण स्वालचं त्रिशूक, आता ह्या त्रिशूकची फवारणी करत असताना दोनशे लिटर पाण्यासाठी हे जे बाराशे ग्रॅम जे त्रिशूक आहे याचं दोनशे लिटर पाणी करायचं, जोडीला ॲक्वा मॅजिक घ्यायचं अडीचशे एम एल आणि नाईन आठ अडीचशे एम एल एकत्रित करून याची दोनशे लिटर पाण्यात फवारणी करायची. लवाळा तणाला बऱ्यापैकी नियंत्रण याने मिळतं, तसेच झाडपाल्याची गवत सुद्धा यापासून नियंत्रणात येतात किंवा त्याला सुद्धा त्याचे चांगले रिझल्ट मिळतात. चवळे चौवेचाळीस टक्के टू फोर डी असतं, मेट्रोविझिन पस्तीस टक्के आणि लवाळ्यासाठी जो घटक काम करतो प्राय पायराक्झोफ्युरॉन इथाईल हा सुद्धा यातून आपल्याला एक टक्का मिळतो. आता बरेचसे शेतकरी म्हणतात का इतरही तण आहे, गवताळी तण आहे आणि लवाळा सुद्धा आहे, मग आपण काय करायचं? तुम्ही जेही तणनाशक निवडणार आहात ते क्रिक्स निवडा, सॅनकॉर टू बोर्डे निवडा किंवा मेट्री टू बोर्डे निवडणार असेल किंवा आता आपण जी तणनाशकं दाखवली ती त्रिशूक सोडून जर लवाळा असेल तर सॅम्प्रा छत्तीस ग्रॅम आपण त्यामध्ये टाकू शकतो.
एलॉन याचा सुद्धा छत्तीस ग्रॅम प्रति एकरी आपण या ठिकाणी वापर करू शकतो. हे दोन्ही जर नाही मिळाले तर सायनो सायनोचा सुद्धा आपण वापर पंधरा ग्रॅम प्रति एकरी जे तणनाशक तुम्ही घेणार आहात त्यामध्ये एकत्र करून वापरू शकता. शेतकरी बांधवांनो, जसं मुख्य पिक मुख्य पिकामध्ये ज्यावेळेस तण वाटेकरी होत असतं आणि मग त्याचा जो परिणाम आहे त्या पिकाच्या जोमदार वाढीवर आणि पूर्ण क्षमतेने त्या पिकाची वाढ व्हायला पाहिजे, ती वाढ तणनाशकाच तणाच्या अतिप्रादुर्भाव जर गवत ज्या शेतात असेल तर होतो. त्याच अनुषंगाने माणसाने सुद्धा आपल्या जीवनामध्ये काही नकारात्मक गोष्टी असेल किंवा न्यूनगंड असेल त्याचा वेळेत बंदोबस्त बंदोबस्त जर केला, निश्चितच त्या व्यक्तीची, त्या माणसाची प्रगती आपण थांबवू शकतो.